दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील पंचवटी police ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेल्या गंभीर गुन्ह्यात पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. 17 सप्टेंबर रोजी रात्री राहुलवाडी पंचवटी येथे सागर विठ्ठल जाधव या इसमावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. आरोपी विकी उत्तम वाघ, विकास उर्फ विकी विनोद वाघ आणि त्याच्या साथीदारांनी पूर्व वैमनस्य व वर्चस्ववादातून सागर जाधववर अग्निशस्त्रातून गोळी झाडली. यात तो गंभीर जखमी झाला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू करताच police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी भद्रकाली व गुंडाविरोधी पथकांची संयुक्त कारवाई करण्यात आली. मानवी कौशल्य आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने पथकांनी सापळा लावून एकूण 11 संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यामध्ये निलेश पवार, आकाश निकम, रोशन आहिरे, सचिन गांगुर्डे, इरफान खाटे, आकाश उर्फ बंटी दोंदे, आदित्य आहिरे, नितीन खलसे, साहिल शेख, भारत कंकाळ आणि योगेश जाधव या आरोपींचा समावेश आहे. चौकशीत आरोपींनी पूर्व वैमनस्यातून कट रचून सागर जाधववर हल्ला केल्याची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी काही हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही विविध गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकास उर्फ विकी विनोद वाघ, विकी उत्तम वाघ, अमोल पारे उर्फ बबल्या आणि इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. या उल्लेखनीय कामगिरीत पंचवटी police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सतीश शिरसाट व पथक, भद्रकाली police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार व पथक आणि गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांचे पथक यांनी सहभाग घेतला. पुढील तपास police निरीक्षक गुन्हे शाखा सुनील पवार करत आहेत. Nashik पोलिसांची ही धडक कारवाई गुन्हेगारांसाठी धडा ठरेल असे स्पष्ट झाले. भावेश बाकुल, दक्ष न्यूज, Nashik.